एका वेळेला तो बाप घरी आला आणि मग घरी आल्याच्या नंतर तो बारावीचा मुलगा, काही काही ठिकाणी असा होता महाराज, ज्या घरामध्ये मुलगा शिकवण्याची परिस्थिती राहत नाही त्या घरामध्ये शिकणारा मुलगा जन्माला येतो, पण ज्या घरामध्ये शिकवण्याची परिस्थिती आहे त्या घरामध्ये शिकणारी मुलं जन्माला येत नाही, कठीण आहे. आणि मग तो बारावीचा मुलगा आपल्या बापाजवळ आला आणि त्या बापाला म्हणू लागला, बाबा मला पुढे शिकायचंय, मला कॉलेजची बारा हजार रुपये फी भरायची बाबा. तिकडून दहावीची मुलगी पळत आली, बाबा मला वॉर्डाचा फॉर्म भरायचा, बाबा मला पैसे लागते, मला दहा हजार रुपये पाहिजे बाबा. तो बाप डसा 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 रडू लागला. आणि मग तो बाप त्या गोट्यामध्ये आला आणि त्या दोन्ही बैलांना कडकडून अशी मिठी मारली. तो बाप एका टायमाला आपल्या मुलांना, आपल्या बायकोला, आपल्या मुलीला एवढा जीव लावणार नाही, पण आपल्या गोट्यामध्ये जीवास्त्र आहे, जे बैल आहे त्यांना आपल्या अंतःकरणापेक्षा जास्त समजतो, त्यांना एवढा जीव लावतो. आणि मग तो माणूस त्या बैलांना असा छातीला बिलगलं, त्यांच्याकडे पाहून डसा डसा रडू लागला. माझ्या अंतःकरणामध्ये इच्छा नाही तुम्हाला विकायची, पण पैशामुळे माझ्या मुलाची फी भरायची आहे, मुलीची फी भरायची आहे, म्हणून तुम्हाला विकावं लागेल. आणि मग तो बाप सकाळी सात वाजता घरातून निघाला आणि मग ते बैल विकण्याकरता घेऊन गेला. गेल्याच्या नंतर ते बैल विकले आणि त्याचे जे पैसे आले, बराच वेळ झाला, रात्रीचे आठ साडेआठ नऊ वाजले, अजून बाबा घरी आले नाही. म्हणून त्याचे दोन्हीही मुलं गावाच्या गावावर गावाच्या बाहेर येऊन बाबाची रस्त्यावरती वाट पाहू लागले. बराच वेळ झाला, बाबा आले नाही. आणि मग त्यांचे वडील घरी आले आणि ते पोरं खुश झाले. त्या बापाला म्हणू लागले, बाबा विकले का बैल, भरली भरली का आमची फी? त्या वेळेला तो बाप घरी आला. त्या बापांनी त्या मुलाच्या हातावरती बारा हजार रुपये ठेवले, त्या मुलीला पैसे दिले आणि उरलेले पैसे आपल्या बायकोजवळ ठेवले. आणि नंतर ती पत्नी त्या नवऱ्याला म्हणू लागली, अहो जेवून घ्या ना. त्यावेळेला तो बाप म्हणू लागला, मला जेवायचंय, मला आज गोट्यात झोपायचंय. आणि मग तो माणूस व्यक्ती आपल्या गोट्यामध्ये, आपल्या बैलांच्या गोठ्यामध्ये झोपायला गेला. झोपला. रात्रीचे बारा एक वाजले.
त्या मुलीला जाग आली. तिच्या लक्षात आलं आपला बाप आज बिना जेवल्याचा झोपलेला आहे. त्या मुलीने आपल्या भावाला उठवलं, सांगितलं, दादा आपले वडील रात्री जेवले नाहीत रे, चाल ना त्यांच्याकडे, त्यांना आपण जेवू घालू. आणि मग दोघं भाऊ उठले आणि गोट्यात गेले. बाबांना आवाज देऊ लागले, बाबा बाबा असा आवाज देऊ लागले. पण त्यांचे वडील कुठे दिसत नव्हते. सगळीकडे पाहिलं, वडील दिसत नाही. पण ती मुलगी समोर आली आणि त्या मुलीच्या डोक्याला काहीतरी लागलं. तिने वरती पाहिलं तर त्या बापाचे ते पाय होते. लक्षात ठेवा. त्या बापाने त्याच बैलाचे त्या बापाने त्याच बैलाच्या दोऱ्याने आपल्या गळ्याला फाशी घेतली होती. त्या बापाने त्याच गोट्यामध्ये त्या बैलाच्या दोऱ्याने फाशी घेतली. त्या दोन्ही भावंडांनी एकच किरकोळी टाकली, बाबा अशी किरकोळी टाकली. सर्व गाव त्या ठिकाणी जमा झालं. आणि मग असा तो बाप आहे, लक्षात ठेवा, हजारो संकट आले तरी रडत नाही. कितीही परिस्थिती बिकट असली, मुलांना जर काही लागलं तर तो पुरवतो तो बाप आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जर एखाद्या दुकानामध्ये गेले, तुम्ही एखाद्या कपड्याच्या दुकानामध्ये जर गेले, अरे तुम्ही शंभर दोनशे पाचशे नाही हजाराच्या ड्रेसला सुद्धा जर हात लावला तर तो ड्रेस तुमचा होईल, कारण तुमच्या मागे तुमचा बाप उभा आहे, लक्षात ठेवा. अरे एका वेळेला तो बाप अंगातली बन्यानीची चाळणी झाली तरी नवी बन्यान घेणार नाही, पण मुलाच्या अंगावरती असा फाटलेला कपडा त्या बापाला सहन होत नाही. काही केलं नाही त्या बापाने. मागचं सगळं विकण्याची परिस्थिती जरी आली तरी चालेल, पण तो बाप तुमची आमची सोय करतो. जीवनातील सगळे हिरे हरवले तरी चालतील. काय जीवनातील सगळे हिरे हरवले तर चालतील, पण बाप नावाचा हिरा जर हरवला ना तर आयुष्यामध्ये काहीच नाही. रामकृष्ण हरी.